अमरावती S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. मतदानामध्ये दोन उमेदवारांच्या लढतीत ज्या उमेदवाराला एक्केचाळीस टक्के मते मिळाली तो उमेदवार अठ्ठेचाळीस चोवीस मतांनी हरला, तर एकूण किती लोकांनी मतदान केले असा प्रश्न आहे. तर आता इथे टक्केवारी दिलेली आहे, म्हणून काय टक्क्याचा अर्थ काय होतो, ह्याचा अर्थ होतो परसेंट, म्हणजे काय तर प्रति शंभर, म्हणजे ह्या हा चिन्ह दिसला तर भागीला शंभर करायचं. मग एक्केचाळीस टक्के आहे म्हणजेच काय, एकूण जर शंभर लोकांनी मतदान केले असतील, एकूण जर शंभर लोकांनी मतदान केले असतील तर त्यापैकी हरलेल्याला किती मिळाले तर एक्केचाळीस मतं मिळालेत. तर जो उमेदवार हरलाय, हा उमेदवार काय हरलाय, याला किती मळ मतं मिळालेत एक्केचाळीस, तर जिंकलेल्याला किती मिळणार आहेत तर उर्वरित म्हणजे शंभरपैकी एक्केचाळीस मतं याला गेले तर उर्वरित मतं कोणाला गेली असणार आहे, जिंकलेल्याला. तर जिंकलेल्या उमेदवाराला किती मतं मिळाली असते, शंभरपैकी एक्केचाळीस मतं जर हरलेला गेली तर नऊ आणि इथे पाच, म्हणजे एकोणसाठ मतं ही कोणाला भेटली आहे, जिंकणाऱ्याला भेटली आहे. एकोणसाठ मतं जिंकणाऱ्याला भेटली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये फरक कितीचा आहे, तर फरक जर बघितला मग जिंकणारा हा हरणाऱ्याला, म्हणजे हरणारा किती मतांनी हरला असेल तर एकोणसाठमधनं एक्केचाळीस जर तुम्ही वजा केली तर ह्याच्यामधला फरक येणार आहे की जो हारलेला उमेदवार आहे त्याला किती मतं कमी पडालीत, तर ह्याला किती मतं कमी पडालीत आठ आणि एक, म्हणजे अठरा मतं कमी पडाली असतील, अठरा मतं त्याला कमी पडली असतील. अठरा मतं कमी पडली आहे त्याला, म्हणजे ह्या अठरा मतांनी तो काय झालाय, एवढ्या मतांनी हारलाय. ही पडलेली मते की त्याला एक्केचाळीस मतं पडली, ह्याला जिंकलेल्याला एवढी मते पडाली, पण एवढ्या मतांनी एक्केचाळीसवाला हारला. किती मतांनी तर अठरा मतांनी. पण गणितात काय दिलंय की अठरा नसून ही किती मतं आहेत, अठ्ठेचाळीस चोवीस मतं आहेत. तुम्हाला काय विचारलंय तर शंभर लोकांनी सॉरी किती लोकांनी, एकूण किती लोकांनी मतदान केले, तर आपण एकूण लोकं किती घेतली होती मतदान केलेली शंभर, बरोबर किती, तिरकस गुणाकार करायचा इथे काय येणार आहे उत्तर, एक्स बरोबर फोर एट टू फोर गुणिला शंभर भागीला काय तर भागीला येईल अठरा. तर एक्स बरोबर इथे नऊने भाग देऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ पाचे पंचेचाळीस, खाली उरले तीन, नऊ सात नऊ त्रिक सत्तावीस, खाली उरले पाच, नऊ सखी चोपन्न, याला परत भाग देऊया, बे दोन्ही चार, खाली किती उरला एक, बे सकूम बारा, खाली उरला एक, बेआठी सोळा, म्हणजे दोन सिक्स एट डबल झिरो एवढे काय असणार आहे? दोनशे अडुसष्ट गुणिला शंभर म्हणजे दोनशे अडुसष्ट आणि हे शून्य शून्य, तर काय येणार आहे? एवढे एकूण मतदार मत जेवढ्या लोकांनी मतदान केले ते लोक येणार आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला काही गणिताचे प्रश्न असतील आणि मला शेअर पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, तर त्या त्या टेलिग्राम ग्रुपला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण इथे जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी नाममात्र फीसमध्ये म्हणजे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप देत आहोत आणि त्यामध्ये मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहे ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.